Princess Aarvi चॅनलवरती मंडळी सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता आम्ही मेतके इथं आहे, बाळूमामाचा जो खांब आहे तिथं दर्शन घेतलेलं आहे, बाळूमामांचंही दर्शन घेतलेलं आहे. खूप छान मंदिर आहे. आता इथं दर्शन घेऊन आम्ही निघालेलो आहे थेट नरसोबाच्या वाडीला. तर बघू शकता पार्किंगमधून गाडी काढलेली आहे. तर मंडळी सर्वजण बघा फ्रेश होऊन आता व्यवस्थित बसलेले आहेत आणि झोपायला लागलेले आहेत. कोणाकोणाला झोप लागायला आलेले आहेत, कंटाळा खूप आलेला आहे.
आल्यावर बघा आता.
बघा संध्याकाळ होत चाललेली आहे. आम्ही पोचलेलो आहे नरसोबाच्या वाडीमध्ये. तर बघू शकता मंडळी गजबज भाविकांची खूप आहे, खूप गर्दी आहे. आमची भाजे कंपनी मंडळी बघू शकता कसे चाललेले आहेत डोलत डोलत. तर आदिराज, आऊ आणि श्रीराज. तर ही बघा आमची मंडळी भाची बघा, पिवळा शर्ट घातलेला आहे, कसे नाचत चाललेले आहे पूर्ण ह्याच्यातून.
या. चला.
तर वाडीमध्ये मंडळी आम्ही मंदिराच्या परिसरात पोचलेलो आहे. बघू शकता कमान आहे, इथं चप्पल वगैरे ठेवली जाते मंडळी. इथं चप्पल वगैरे आम्ही ठेवत आहोत, कारण इथं एकाचीच बूट चोरी गेलेला होता, त्याच्यामुळे आम्ही व्यवस्थित चप्पल ठेवून आता आतमध्ये चाललेलो आहे. तर तुम्हाला नदी परिसर वगैरे पूर्णपणे मी दाखवतो मंडळी. तर कसं आपलं मंदिर इथं वसलेलं आहे, खूप पूर्वी बनलेलं मंदिर आहे, खूप चांगला इतिहास आहे. तर आता आपण इथं जाऊन भेट देणार आहोत, दर्शन घेणार आहोत.
चला लवकर, खाली गेल्यावर फोन लाव त्यांना, विचारत विचार. अरे सॅक कशी काय घेतली तू? कपडे घेतली काय त्यात?
पाणी वरती नाही.
चला.
मंडळी इथं श्रीराज आणि आदिराज दोघं म्हणायला लागले तर आम्ही पोहणार आहोत, त्याच्यामुळे सॅक वगैरे कपडे घेऊन आलेले आहेत.
हा थांब, बोटमध्ये नाही आता, रात्र झाली आहे आता. फक्त हे काय ते पाण्यात आत उड्या मारा.
तर नरसोबाची वाडी हे दत्त भक्तांसाठी एक प्रसिद्ध आणि पवित्र ठिकाण आहे मंडळी, जे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिरोळ तालुक्यात कृष्णा आणि पंचगंगेच्या संगमावर स्थित झालेलं आहे. तर हे ठिकाण जे आहे ते नरसिंह सरस्वती दत्त देवाचे अवतार आहेत. यांनी 12 वर्ष तपश्चर्या केली असे म्हटलं जातं मंडळी. तर नरसोबाची वाडी हे दत्तप्रभूंची राजधानीच आहे मंडळी. तर बघू शकता मंडळी मागं दिद्दी वगैरे आता दर्शन घ्यायला जाणार आहोत.
आम्ही पाय वगैरे जे आहेत ते धुतलेले. श्री नरसिंह सरस्वती स्वामी जे आहेत ते 12 वर्ष वास्तव्यास इथं होते, त्याच्यामुळं इथं म्हटलं जातं की नरसोबाची वाडी किंवा नरसिंहवाडी, तर हे नाव पडलेलं आहे. पहाटे 3 पासून ते रात्री 10 वाजेपर्यंत मंडळी दत्तभक्तीचा जागर सुरू होतो इथं, म्हणजे की काकड आरती, पंचामृत अभिषेक, महापूजा, पठण, धूपपूजा, आरती, दत्त गजराज होणारा पालखी सोहळा आणि शेजारील असं सगळं नित्यक्रम आज इथं सांभाळला जातो मंडळी.
हा, कोणाचा गाडीचा? कसं काय?
मग अशी बोलत होता हा आणि आत्ता का नाही? आता बाबा हा बोलतोय आणि तुम्ही नाही. नंतर परत बोलणार बाबा नाही, नंतर तुम्ही.
अरे आता आपण काय कोकणात जाणार आहे का नाही?
मंडळी, एवढ्या मोठ्या प्रवासामध्ये मुलं जे आहेत ते भाचे आमचे कंटाळलेले आहेत. ते म्हणायला लागले ते आज आपण इथं राहूया, गाडीत बसून बसून कंटाळा आलेला आहे, कारण पाठ त्यांची दुखायला लागलेले आहेत. तर बघूया आता आम्ही राहण्याचा एक प्लॅन करत आहोत, कारण जर आपण मुक्काम केला आणि रात्र पण झालेला आहे, प्रवास अवघड आहे, तर त्याच्यामुळे आम्ही आता इथं मुक्काम करण्याचा विचार करत आहोत, कारण देवाच्या आजूबाजूला जर राहिलं तर एक चांगली गोष्ट असते. त्याच्यामुळं आम्ही दर्शन वगैरे घेतलेले आहेत, 11 प्रदक्षिणा वगैरे मारलेल्या आहेत. तर बघू शकता पप्पा मम्मी पण प्रदक्षिणा मारून आलेले आहेत मंडळी. भक्त जे आहेत ते बघू शकता मंडळी रांगोळी काढत आहेत. हे रोज नित्य नियमाने ह्या गोष्टी चालतात इथं. तर बघू शकता मंदिरात किती गजबज आहे आणि भक्तांची पण खूप गर्दी आहे. तर बघूया आता माझं दर्शन झालेलं आहे, प्रदक्षिणा मारलेले आहेत. तर देवाला दर्शन झाल्यानंतर आता आम्ही जात आहोत वरती. तर मंडळी आम्ही जात असताना एक सोहळा आम्ही बघितला, एकदम भारी वाटला मंडळी. तर बघूया तुम्ही पण मंडळी बघा हा सोहळा आणि कोणता आणि कशाचा सोहळा आहे, तुम्ही कमेंट करा तुम्हाला जर ह्याच्याबद्दल माहिती असेल तर. आम्ही आता हा बघत आहोत. तर आता रात्र खूप झालेले आहे, तर आम्ही निर्णय घेतलेला आहे इथंच मुक्काम करायचा, म्हणजे की निवासस्थान वगैरे भरपूर आहे तिथं. तर आता आम्ही पाठीमागं राहण्यासाठी चाललेलो आहे. तर बघू शकता मंडळी अंधार खूप झालेला आहे. त्याच्या आधी आम्ही थोडंसं प्रसाद जे आहे ते घेणार आहोत, म्हणजे की इथं प्रसाद दिला जातो संध्याकाळी सर्व भक्तांना जे मुक्कामी असतात त्यांना सर्वांना प्रसाद दिला जातो.
चला.
तर आता आम्ही तिकडं चाललेलो आहे, प्रसाद घेऊन येऊन डायरेक्टली आम्ही जाणार आहोत विश्रांती करायला.
भक्तांची मंडळी प्रसादासाठी खूप गर्दी आहे. बघू शकता, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून मंडळी लोक येतात आणि निवास करतात इथं आणि त्याच्यानंतरच जातात. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंदिराच्या ठिकाणी खूप खूप सकारात्मकता असते. तिथं आपण मुक्काम करणं गरजेचं आहे एक दिवसाचा आणि दर्शन व्यवस्थित घेणं, गडबडीत दर्शन घेणं चुकीचं आहे असं माझं म्हणणं आहे पर्सनली. तर बघू शकता, प्रसाद वगैरे पण प्रत्येक मंदिरात आपण घेतला पाहिजे, कारण तिथं ज्या भक्तिभावानं प्रसाद, कारण इथं प्रत्येक दानशूर लोकांनी दान करून हा प्रसाद तयार झालेला असतो, त्याच्यात जी भावना आहे ते एकदम चांगली असते. तर मंडळी, ह्या ब्लॉगमध्ये इथंच थांबूया. तर सकाळचा ब्लॉग आता हा चालू होतोय, तर हा ब्लॉग आपण दुसऱ्या दिवशी आपण टाकणार आहोत. तर मंडळी, सर्वांनी कमेंट करा, शेअर करा, ब्लॉग कसे वाटतात सगळ्यांनी सांगा.